आत्ता जगातले प्रबळशाली नेतृत्व ज्यांचं मानलं जातं असं नरेंद्रजी मोदींची पण भेट तुमची झालेली.
मी फार नशिबान आहे. मोदीजी पंतप्रधान व्हायचे 6 महिने आधी पुण्यात आले होते आणि त्यांनी माझा सत्कार केला होता. ते फोटो आजही माझ्याकडे आहे आणि 6 महिन्यानंतर ते पंतप्रधान झाले. अनेक वेळा म्हणजे मी तर त्यांचा फार चाहता आहे, कारण त्याच वेळा मला वाटत होतं की जेव्हा मी त्यांच्या कल्पना मुख्यमंत्री असताना पाहिल्या तर मला वाटत होतं ही व्यक्ती पंतप्रधान होण्याच्या लायकीची. मी पाहिलं की पंतप्रधान झाल्यानंतर आज जी देशाची प्रगती झाली हे कोणीच करू शकणार नसतं, कारण एकच ध्येय घेऊन ते पुढे चालले. म्हणजे मागं पुढं काय फॅमिली मॅटर नाही, काय नाही, काय नाही, आणि सगळ्या जगामध्ये आज नाव यांचं आहे. रिसेंटली त्यांना आता लोकसभेच्या इलेक्शनला भेटण्याचा योग आला, 5 मिनटंच भेट झाली, पण असं अंग शहारून आलं त्यांना असं समोर बघितल्यानंतर. ती ऊर्जा आपल्यामध्ये यावी असं आपल्याला वाटतं, असं ते नेतृत्व आहे. खरोखर त्या नेतृत्वाला सलाम.